नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. Watad Khandala M I D C उभी करताना कोणतेही मंदिर, मस्जिद, घरं घेतली जाणार नाहीत, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिला ग्रामस्थांना शब्द. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी दक्षिण जिल्हा कार्यकारिणीची शिवबंधन परिक्रमा नियोजन बैठक संपन्न. मुंबई विद्यापीठाच्या ऑनलाईन अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात, संचालक शिवाजी सरगर यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा इथे गॅस टँकर उलटला, वाहतूक पंधरा तासानं झाली पूर्ववत. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. Watad M I D C परिसरात नव्याने सुरू होणाऱ्या कारखान्यात आपल्या देशासाठी खास बंदुका तयार केल्या जाणार आहेत. या बंदुका थेट आपल्या सैनिकांच्या हातात जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाचा शत्रू पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी या शस्त्रांचा वापर केला जाणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले.
आंदोलनामध्ये काका सामील झाले होते, ते म्हणजे स्टरलाईटच्या विरोधातलं आंदोलन. स्टरलाईटच्या विरोधातलं आंदोलन का झालं? तर स्टरलाईट ही केमिकल फॅक्टरी होती त्याच्यानं रासायनिक पदार्थ तयार होणार होते आणि हे रासायनिक पदार्थ जर आपल्यापर्यंत पोचले असते तर आपला कायापालट होण्यापेक्षा आपल्यामध्ये कुठेतरी प्रदूषण असेल, दुर्गंधी असेल किंवा रासायनिक पदार्थाचे परिणाम आपल्या सगळ्या आयुष्यावर झाले असते. पण काका, मला समाधान वाटतं की जे आंदोलन तुम्ही सगळ्यांनी केलं होतं, इथं उल्हासराव घोसाळकरांचं देखील नाव मला प्रामुख्याने घेतलं पाहिजे की स्टरलाईटच्या विरोधामध्ये त्यांनी देखील आंदोलनामध्ये पुढाकार घेतला होता. पण तुम्ही केलेलं यशस्वी आंदोलन त्या जागेवर आज देशातला पहिला सेमी कंडक्टरचा कारखाना आणण्यामध्ये मी यशस्वी झालो आणि त्याच्यातनं वीस हजार मुलांना रोजगार मिळाला. मग आता तो रोजगार आणण्यासाठी मी कंपनी आणली, हे काय मी पाप केलं नाही. तसं या वाटदच्या परिसरामध्ये जो कारखाना येतोय तो कसला कारखाना येतोय हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. आज कारगिल दिनाचा उल्लेख अनेक इथे केला. ज्या सैन्याबद्दल आपल्याला अभिमान आहे, ज्या सैन्याच्या जीवावर आपण सुखरूप झोपतो, ज्या सैन्याच्या ताकदीवर आपण बाजारपेठांमधून सुखरूप फिरतो, ज्या सैन्याच्या ताकदीवर आपली मुलं शिकायला मुंबईला जातात, नोकरीला मुंबईला जातात, त्या सैन्यासाठी शस्त्र बनवणारा हा कारखाना आहे. आणि कसली शस्त्र बनवणार आहे? मला आठवतं, जे आज आंदोलन करताय त्यांनी माझी एक मिरवण्यामध्ये मिटिंग लावली होती. मिरवण्यातल्या लोकांना हा कारखाना कशा पद्धतीचा आहे हे मी सांगावं म्हणून एका देवळामध्ये मिटिंग लावली होती आणि त्या मिटिंगमध्ये मी हा कारखाना कसला आहे हे तिथल्या लोकांना पटवून दिलं होतं आणि त्या लोकांनी मला बिनशर्त पाठिंबा दिला होता. हा कारखाना कसला आहे? आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना मला सरकारनं झेड सिक्युरिटी दिलेली आहे. झेड सिक्युरिटीमध्ये माझ्याबरोबर सगळे पोलीस असतात. आज देखील माझ्याबरोबर पोलीस आहेत. आज ज्यांच्या हातामध्ये ही बंदूक आहे, ही बंदूक आज आपल्या वाटतमध्ये बनणार आहे. जी सैन्याच्या हातामध्ये बंदूक असणार आहे ती आपल्या वाटतमध्ये बनणार आहे. पाकिस्तानला हरवण्यासाठी जे शस्त्र माझ्या हातामध्ये असणार आहे, जे सैन्याच्या हातामध्ये असणार आहे, ते माझ्या वाटद एम I D C मध्ये बनणार आहे. हा अभिमानाची बाब आपल्या सगळ्यांना असली पाहिजे.
रत्नागिरी वाटद खंडाळा इथे होणाऱ्या नियोजित एम I D सीमधील कारखान्याच्या समर्थनार्थ जनप्रबोधन सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला संबोधित करताना पालकमंत्री उदय सामंत यांनी या परिसरात एम I D C उभी करताना कोणतंही मंदिर, मस्जिद आणि घर एम I D C घेणार नसल्याचा उपस्थितांना शब्द दिला.
पाठिंबा दिला. व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत असताना माझ्याकडनं माहिती घेतली की हा कारखाना कसला होणार आहे. आज मला हे सांगा की माझ्या सैनिकामधला एक माणूस किंवा सैनिक ज्यावेळी माझ्या भारताच्या सीमेवर आपल्या वाटतमधल्या बंदुकीला घेऊन समोरच्याचा सामना करत असेल, मला तर अभिमान वाटणार आहे, तुम्हाला देखील अभिमान वाटला पाहिजे. आणि तो अभिमान वाटणारा कारखाना हा माझ्या देशप्रेमासाठी त्या वाटद परिसरामध्ये येतोय म्हणून काही लोकांना विरोध करायचा आहे. विरोध लोक करतात. त्या असीम सरोदे साहेबांची देखील माझी चर्चा झाली, ते अतिशय चांगले प्रसिद्ध वकील देखील आहेत. मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो आज या व्यासपीठावरनं. त्यांनी भाषण करत असताना चार वेळा भाषणामधून सांगितलं की तुमची जर काही शंका असेल तर तुमच्या तालुक्याचा आमदार हा राज्याचा उद्योगमंत्री आहे, त्याच्याकडे जाऊन बसा, शंकांचं निरसन करा आणि जर खरोखरच काही अन्यायकारक असेल तर मी तुमच्या सोबत आहे. त्याच्यानंतर मी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करून हे देखील सांगितलं की सरोदे साहेब, जे सातबारे आहेत ते काय माझे नाही, ते शेतकऱ्यांचे सातबारे आहेत. त्या सातबाऱ्याला बाकीच्यांपेक्षा चांगला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका उद्योगमंत्री म्हणून माझी राहणार आहे. काही लोकांनी आवाज उठवली, मंदिरं घेणार आहेत. आज मी काका तुमच्या साक्षीनं सांगतो की एम I D C करत असताना ना वाघजाईचं मंदिर घेणार आणि दुसरी कुठची देवीचं मंदिर आहे ना कालकाईचं मंदिर घेणार. कुठच्याही मंदिराला कुठच्याही मंदिराला या परिसरातल्या कुठचंही मंदिर असेल, मशीद असेल, धार्मिक स्थळ असेल, एकही एम I D C घेणार नाही. हा उद्योगमंत्री म्हणून आपला दिलेला शब्द आहे. एकही घर कोणाचं घेणार नाही हा देखील मी दिलेला शब्द आहे. शेतीची जमीन काठावरची कोणाचीही घेतली जाणार नाही हा देखील उद्योगमंत्री म्हणून माझा शब्द आहे. आणि हे देखील सांगतो की महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त जमिनीला भाव जर कुठे असेल तर तो वाटद एम I D C मध्ये असेल, दुसरा कुठेही असणार नाही. हा देखील उद्योगमंत्री म्हणून माझा शब्द आहे.
या सभेमध्ये वाटद खंडाळा परिसरातील ग्रामस्थांच्या उद्योग विभागातर्फे मान्य केलेल्या मागण्या मंत्री उदय सामंत यांनी उपस्थितांना सांगितल्या.
ते आम्ही काय मान्य केलेले आहेत त्या फक्त एकदा वाचून दाखवतो. आपल्या सगळ्यांची मागणी होती की गावातील वस्तीची ठिकाणं आणि राहती घरही वगळण्यात यावी, बरोबर ना? बरोबर आहे की नाही? तर मी आज जाहीर करतो की गावातली वस्तीची ठिकाणं आणि राहती घरं हे वगळण्याचा ऑलरेडी निर्णय घेण्यात आलेला आहे. एकही राहतं घर हे M I D C acquire करणार नाही. दुसरी तुमची मागणी होती की संपादनातून धार्मिक स्थळ, वस्तीची ठिकाणं, मार्ग आणि नैसर्गिक पाण्याचे स्रोत हे वगळण्यात यावे. हे देखील वगळण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काल जी मिरवण्यामध्ये बैठक झाली आणि मिरवण्याच्या लोकांनी मागणी केली की वाघजाई मंदिर आणि कालकाई मंदिर हे देखील संपादनामध्ये असू नये, हे देखील आपण ऑलरेडी वगळलेलं आहे. त्याच्यामुळे मिरवण्यातल्या लोकांनी देखील चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तिसरा जो महत्वाचा विषय आहे की प्रशिक्षण केंद्र सुरू करावं, ते प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा निर्णय देखील एम I D सीने घेतलेला आहे. एम I D C मध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियम नियंत्रण मंडळाच्या कायद्यानुसार उद्योगधंदे यावेत हा देखील निर्णय आपण घेतलेला आहे. सहावा तुमचा जो प्रश्न होता की संपादन क्षेत्रातून नैसर्गिक पाण्याचे स्रोत वगळण्यात यावे, ते देखील आपण वगळलेले आहेत. ग्रामस्थांनी पूर्वीचे नैसर्गिक पाण्याचे स्रोत हे एम I D C वापर करणार नाही, म्हणजे तुमच्या विहिरी असतील, तुमच्या नळपाणी योजना असतील, याचा वापर एम I D C करणार नाही, हा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यासाठी समुद्राचं पाणी गोड जरी करावं लागलं तर तो आम्ही प्रकल्प राबवू, पण पाण्याला गावाच्या आम्ही हात लावणार नाही, हा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. जमिनीचा योग्य मोबदला, जे मगाशी मी आपल्याला सांगितलं की जमिनीच्या मोबदल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि एवढंच नाही, बाळशेठनी जी मागणी केली की घेतलेली जमीन उद्योजकांसाठी पी ए पी म्हणतात त्याला, प्रकल्प बाधित म्हणून परत द्यावी, ते देखील सांगतो की महाराष्ट्रामध्ये एक गुंठा जमीन आम्ही त्या प्रत्येक माणसाला देतो, पण हा डिफेन्सचा प्रकल्प असल्यामुळं इथं दोन गुंठे जमीन परत त्याला उद्योग करण्यासाठी तिथं दिली जाईल. हा देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आपल्याला शब्द देतो.
या सभेला वाटद खंडाळा परिसरातील शेतकरी, मच्छीमार, व्यापारी, जमीनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणूक तयारी आणि पक्षाची पुन्हा नव्याने बांधणी करण्यासाठी रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आलेला शिवबंधन परिक्रमा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
दोन हजार बारा सालच्या निवडणुका आठवा, जिल्हा परिषद पंचायत आपल्या रत्नागिरीतल्या, आपल्या नगरपालिकेच्या, आणि आपण घरी गेला विचार केला की आपल्याबरोबर कोण होतं आणि कोण नव्हतं, तरी पण आपण या रत्नागिरीच्या नगरपालिकेवरती आपला झेंडा फडकवला, हा इतिहास आहे. दोन हजार सात सालामध्ये सुद्धा आपण जिल्हा परिषद झेंडा फडकवला, दोन हजार बाराला सुद्धा आपण झेंडा फडकवला. त्यावेळेला आजचे मंत्री मधल्या काळात आपल्या पक्षात होते, पण दोन हजार सात आणि दोन हजार बाराला ते आपल्या विरोधात असताना सुद्धा आपण या ठिकाणी कडवट कार्यकर्त्यांच्या जीवावरती या ठिकाणी सत्तेमध्ये आलो. आणि मग येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये मला वाटतं नियतीने हे पुन्हा एकदा घडवलंय की आज ते आपल्याबरोबर नाही आहेत, हरकत नाही, पण आपल्याला उद्याच्या जिल्हा परिषदा, उद्याच्या पंचायत निवडणुका, उद्याची नगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीच्या चिन्ह लढवायचे आणि जिंकायचे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढच्या एक नव्वद शंभर दिवसामध्ये आपल्याला युद्ध पातळीवरती काम करणं गरजेचं आहे. आपण सगळेजण सिनियर आहोत, काही जण असं म्हणतील हे आम्ही कामच करत असतो, परंतु मित्रांनो आता आपल्याला नियोजनबद्ध काम करणं गरजेचं आहे. कारण आपल्यामधले काही लोक ज्यांना आपण लहानाचे मोठे केले, ज्यांना राजसिंहासनावर सगळ्यांनी आपल्यापासून सगळ्यांनी बसवलं, ते बेईमान आणि ते गद्दार झाले. आणि म्हणून या बेईमानांना रायगडाच्या साक्षीनं आपल्याला गाडायचा संकल्प करायचा आहे.
शिवसेना उपनेते बाळ माने यांच्या संकल्पनेतून हा शिवबंधन परिक्रमा उपक्रम संपूर्ण कोकण पट्ट्यात राबवण्यात येत आहे आणि या उपक्रमाला निष्ठावंत शिवसैनिकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे.
खरं तर शिवबंधन परिक्रमा म्हणजे नेमकं काय हे तुम्हा सगळ्यांना समजून सांगावं. या शिवबंधन परिक्रमेच्या माध्यमातून शिवसेना संघटनेची वाटचाल भविष्यात कशी होणार आहे, कशी करावी लागणार आहे, ह्याच्या पूर्वसूचना या बैठकीतून आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना द्याव्यात, अशा प्रकारची खरं तर या बैठकीमागची पूर्वकल्पना आहे. आणि शिवबंधन परिक्रमा केवळ बाळासाहेब मानेंच्या संकल्पनेतून निर्माण झालेली नाही, तर त्यांच्या अनुभवातून त्या सगळ्या शिवसैनिकांना कुठेतरी उत्साह यावा, जागृतावस्था यावी यासाठी त्यांनी केलेले नियोजन सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या समोर ठेवल्यानंतर उद्धवसाहेब ठाकरे आणि सर्व शिवसेना नेत्यांनी याला मान्यता दिल्यानंतर या परिक्रमेचं आयोजन मूर्त स्वरूपात प्रत्येक ठिकाणी व्हावं अशा प्रकारचा विचार सुरू झाला. आणि त्यानंतर आदरणीय बाळासाहेब माने यांनी पालघरपासून सुरुवात केल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका निश्चितपणे यापूर्वी झालेल्या आहेत आणि त्या त्या बैठकीला तिकडे सर्व सन्मान्य जिल्ह्याचे कार्य कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित राहून त्यांनी ती परिक्रमेची भूमिका समजून घेतलेली आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे देखील पूर्ण कोकणचा दौरा करणार आहेत. मग त्या कोकणच्या दौऱ्याच्या त्यांच्या पार्श्वभूमीवर आपला शिवसैनिक कुठेतरी सज्ज असायला पाहिजे, आपला शिवसैनिक कुठेतरी पूर्वतयारी तयार असला पाहिजे आणि त्या दौऱ्याची यथासांग व्यवस्थित नियोजन आपल्या सगळ्यांना व्हायला पाहिजे, याचा देखील आढावा या बैठकीच्या माध्यमातून, या परिक्रमेच्या माध्यमातून बाळा बाळासाहेब माने निश्चितपणे घेणार आहे.
रत्नागिरी येथील जयेश मंगल कार्यालय इथं रत्नागिरी दक्षिण जिल्हा कार्यकारिणीची शिवबंधन परिक्रमा पूर्वनियोजन बैठक पार पडली. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळ माने साहेबांनी उपनेते आपले, त्यांनी शिवबंधन ते कसं असतं आणि शिवबंधन बांधल्यानंतर काय आपल्याला पुढे चालायचं आहे, त्यांनी डहाणू, पालघर, ठाणा, पनवेल अशा ठिकाणी ते दौरे करत करत आले. साहेबांचा फुल परमिशन दिलं. बाळ माने साहेब, तुम्ही जे काय हा कार्यक्रम आयोजित केला आहे अतिशय खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूपच चांगला आहे.
असं साहेबांनी पक्षप्रमुखांनी आदेश दिला. आणि त्या माणसाने आज मला वाटतं आठ पंधरा दिवस झाले जी सुरुवात केली ती भार डहाणू, पालघर, ठाणा, पनवेल इकडे जाऊन इंदापूर, रोहा अशा ठिकाणी ते दौरे करत आज माझ्यावरती ते फोटो आहेत सगळे. मी त्यांचं कुठलं कौतुक नाही, पण माणसाने पद घेतलं तर आपल्या कुटुंबात काय करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, पद घेतल्यानंतर काय करायला पाहिजे, आपल्या विभागाचं काय करायला पाहिजे, हे साहेबांनी त्यांना आदेश दिलाय. असा कोणतरी माणूस पुढे यायलाच पाहिजे, सांगायलाच पाहिजे. म्हणून ही अशी ही परिस्थिती आहे. शिवबंधन म्हणजे काय? आज बाळासाहेबांचा पक्ष आपण लोक म्हणतो मावळलाय, नाही. मी वीस एप्रिलला माझं निवडून झालेलं आहे आणि त्यावेळेला संपर्क प्रमुखाचा साहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि त्या मंडणगड दापोलीपासून आम्ही आज दौरे करतोय. गाय गरीब शिवसैनिक बाळासाहेबांचा, उद्धवजी साहेबांचा जाग्यावरच आहे. आणि खरोखर तुम्हाला मोठे माणूस सांगतोय, मी आज जिथे दौरे करतोय ते जागेवरच आहे. बाळासाहेब तुम्ही ज्यावेळेला दौरे कराल आमच्या तिकडे मंडणगड दापोली गावाघरला, थेराडी साहेबांनी आम्हाला तिकडे पाठवले हो. होय, तर आम्ही आज तिकडे असं सांगतोय की काय बुवा शिवसैनिक आहेत का नाही, पण खरोखर शिवसैनिक आहेत. म्हणून आज तुम्ही एवढे आज नागपंचमीचा दिवस सणाचा माझ्या बहिणींचा असताना तुम्ही आज उपस्थित राहिले, त्याबद्दल तुम्हाला बहिणींना सगळ्यांना धन्यवाद देतो.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांनी या शिवबंधन परिक्रमेला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं सांगत उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
जे झालंय ते बोलून काय फायदा नाही, पण ते झालंय ते परत होणार नाही ह्याची मात्र काळजी घ्या आणि ती काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचे. त्याच्याकरता आपला बूथ प्रमुख असेल, आपला पोलिंग एजंट असेल, आपला शाखा प्रमुख असेल, आपला गटप्रमुख असेल, पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या रचना जिथं झाल्या असतील त्यांचं कौतुक आहे, जिथं झाल्या नसतील त्या आपल्याला करायच्या आहेत. आणि जर कुठं अडचण आली तर ही स्टेजवरची आपण सगळी मंडळी आपण सगळी मंडळी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या संघटनात्मक आपल्याला जबाबदाऱ्या आपल्या सहकार्याने द्यायचा आहे. याचंच सगळ्याचं नाव शिवबंधन परिक्रमा. मी साहेबांना म्हटलं, साहेब खूप चांगल्या पद्धतीनं आज कार्यकर्ता आहे, फक्त त्याला भेटलं पाहिजे, त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवला पाहिजे, त्याच्याशी हितगुज केलं पाहिजे, त्याच्या मनातले काही प्रश्न असतील आपण समजून घेतले पाहिजेत. कारण गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण बरेच जण नशीबवान आहोत. इकडचे लोक आपल्याकडे अपेक्षेने पाहतायत, हे उद्याचे सत्ताधारी आहेत, उडाले ते कावळे राहिले ते मावळे आहेत. त्यामुळे जनतेच्या अपेक्षा आहेत. पंधरा दिवस संजय पुनसकर तुम्ही म्हटलं सत्तर बहात्तर हजार मतं बेईमान आपल्याबरोबर असताना आपण मिळाली. जर बेईमान आपल्याबरोबर नसते शंभर टक्के आपण जिंकलो असतो.
मुंबई विद्यापीठाच्या दूरस्थ आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राची सी डी ओ ई पदवी आणि पदव्युत्तर स्तरावरील विविध अभ्यासक्रमांची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती संचालक प्राध्यापक शिवाजी सरगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
याचा जो उद्देश आहे तो विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन दोन डिग्रीज करता याव्यात हा उद्देश आहे. म्हणजे कन्व्हेन्शनल मोडमध्ये रेग्युलर ज्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी प्रवेशित आहेत त्या विद्यार् त्या डिग्रीबरोबरच पुढं जाऊन मुंबईच्या आमच्या सी डी ओ ईबरोबर तो ऑनलाईन पद्धतीनं किंवा डिस्टन्स मोडमध्ये दुसरी डिग्री करू शकेल. उदाहरणार्थ समजा जर तो जोगळेकर कॉलेजमध्ये बी कॉम करत असेल तर त्याला सी डी ओ ईच्या माध्यमातून बी ए करता येईल. बी एमध्ये कोणकोणती हिस्ट्री असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, असे वेगवेगळे प्रोग्राम जे आहेत तो तिथं तो करू शकतो. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये याची खास प्रावधान करण्यात आलेलं आहे की ज्या माध्यमातून विद्यार्थी, देशभरातला विद्यार्थी या दोन्ही प्रकारच्या डिग्रीज ॲट अ टाईम तो करू शकतो. कागदपत्राची याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. ज्या महा-, महाविद्यालयामध्ये त्याचा प्रवेश असेल तिथंच ओरिजिनल डॉक्युमेंट्स राहतील आणि जे त्याचा एक सेट आहे, झेरॉक्स सेट, एका एन ओ सीच्या माध्यमातून तो आमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो विद्यार्थी, अ, पूर्ण यंत्रणा अगदी ॲडमिशनपासून ते, अ, एक्झामिनेशनपर्यंत तो आमच्याशी संलग्नित, अ, राहू शकतो. अशासाठी ही योजना एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं आणलेली आहे. आणि, अ, दुसरी तिच्याबद्दल आणखी एक आम्ही यावर्षी केलेली गोष्ट म्हणजे, अ, एम ए समाजशास्त्र हा जो प्रोग्राम आहे तो शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीनं आहे. याच्यामध्ये मुलांनी ॲडमिशन घ्यायचं आहे ऑनलाईन, तिथून संपूर्ण लेक्चर सिस्टम व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर परीक्षा ते रिझल्ट हे सगळं ऑनलाईन होणार. त्यासाठी कुठल्याही पद्धतीनं विद्यार्थ्याला कुठल्याही सेंटरमध्ये जाण्याची गरज नाही आहे. तो आपल्या ओन स्पेसमध्ये राहून जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तो तो व्हिडिओज पाहिल. आठवड्याभराच्या च्या पाच दिवस व्हिडिओ पाहिल्यानंतर सहाव्या आणि सातव्या दिवशी त्याची ऑनलाईन असाइनमेंट होईल, होईल तो ते सबमिट करेल, त्याचे मार्क्स त्याच्यामध्ये इन्क्लूड होत जातील आणि त्या माध्यमातून सेमिस्टरच्या शेवटी त्याची परीक्षा होईल, ती ऑनलाईन पद्धतीने प्रॉक्टर पद्धतीने होईल की ज्यामध्ये तो, अ, त्या प्रश्नांची उत्तरं लिहील जसं आत्ता रेग्युलर पद्धती लिहितात त्याप्रमाणे, आणि पुढे जाऊन त्या सेमिस्टरचा निकाल नंतर सेकंड सेमिस्टर, थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर अशा पद्धतीनं संपूर्ण इक्वल इक्विव्हॅलंट असणारा हा प्रोग्राम मुंबई विद्यापीठाच्या, अ, रेग्युलर समाजशास्त्र, डिस्टन्स समाजशास्त्र आणि ऑनलाईन समाजशास्त्र अशी याच्याशी इक्विव्हॅलंट असणारा हा प्रोग्राम यावर्षी आम्ही, अ, चालू केले.
मुंबई विद्यापीठाच्या शैक्षणिक अभ्यासक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला डॉक्टर लीलाधर बनसोडे, डॉक्टर अनिल बनकर आदी उपस्थित होते.
या भेटीचा दुसरा आमचा असा उद्देश आहे तो म्हणजे, अ, लर्नर सपोर्ट सेंटर स्थापन करणं. अ, डिस्टन्स एज्युकेशन ब्युरोच्या नियमानुसार, अ, ज्या ठिकाणी सी डी ओ ई आहे त्या विद्यापीठातील सी डी ओ ई तीन पद्धतीने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. म्हणजे हेड ऑफिस आमचं मुंबईमध्ये आहे, रिजनल सेंटर्स आमची सावंतवाडीला आहे, त्याबरोबरच रत्नागिरीमध्ये देखील आहे. तर या रिजनल सेंटरच्या खाली लर्नर सपोर्ट सेंटर म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थी आहे, ज्या जॉग्राफिकल लोकेशनमध्ये तो आहे, त्या जवळच्या महाविद्यालयामध्ये तो विद्यार्थी जाऊ शकेल, तिथं तो ॲडमिशन घेऊ शकेल आणि त्याबरोबरच तिथं त्याची लेक्चर्स होतील. संपूर्ण त्याला असणारं स्टडी मटेरियल असेल, असाइनमेंट्स असतील, ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहेत, प्रॅक्टिकल करणं अपेक्षित आहे, तो त्या लोकलच्याच कॉलेजमध्ये तो पूर्ण करू शकेल आणि मग त्याची सी डी ओ ईमध्ये एक्झामिनेशन होईल आणि त्याला ती त्याची डिग्री प्राप्त होईल. तर त्यासाठी आम्ही यू जी सीच्या नियमानुसार संपूर्ण साती जिल्ह्यामध्ये लोकल सपोर्ट सेंटर्स स्थापन करतो आहे. काल आम्ही कणकवली आणि सावंतवाडी इथं केलेलं आहे. आज आम्ही रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये आम्ही जवळपास तीस एक महाविद्यालयाचे प्राचार्य आम्ही जमा झालो होतो आणि त्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातलं पहिलं लोकल सपोर्ट सेंटर जे आहे ते दापोलीच्या अर्बन महाविद्यालयामध्ये तिथले प्राचार्य जगदाळे त्यांच्या समेत आम्ही हा करार केलेला आहे. आणि त्याबरोबर इतर सर्व बापट जे आमचे चिपळूणचे प्राचार्य असतील, जे डी बी जे कॉलेजचे ते असतील किंवा खेड कॉलेजचे असतील, तर अशा लोकांशी आम्ही सकाळपासून एम ओ यू करार सह्या करतोय आणि याच्या यानंतर लगेच आम्ही राहिलेले एक आठ दहा लोक आहेत त्यांच्याशी आम्ही करार करणार आहोत.
मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा गावाजवळ सोमवारी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास गॅस टँकर उलटल्यानं महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात गॅस गळती सुरू झाल्यानं स्थानिक रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. टँकरमधील गॅस गळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे प्रशासनाने तातडीने कार्यवाही करत हातखंबा गावाजवळील रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. अपघातस्थळी गॅस टँकरमधील गॅस रिकामा करण्यासाठी रेस्क्यू व्हॅन आणि दुसरा टँकर दाखल झाला. त्यानंतर उलटा झालेला टँकर बाजूला करण्याचं काम हाती घेण्यात आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी घटनास्थळी भेट देत शासकीय यंत्रणा कामाला लावली. अखेर पंधरा तासांनंतर मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात यंत्रणांना यश आलं.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. Watad Khandala M I D C उभी करताना कोणतेही मंदिर, मस्जिद, घरं घेतली जाणार नाहीत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिला ग्रामस्थांना शब्द. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी दक्षिण जिल्हा कार्यकारिणीची शिवबंधन परिक्रमा नियोजन बैठक संपन्न. मुंबई विद्यापीठाच्या ऑनलाईन अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात. संचालक शिवाजी सरगर यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा इथे गॅस टँकर उलटला, वाहतूक पंधरा तासानं झाली पूर्ववत. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.